नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
आर्णी तहसील कार्यालयात आज शुक्रवारी कर्मचारी व अधिकाऱ्यांनी एक तासाचे वॉकआऊट आंदोलन केले. जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आले. सोळा फेब्रुवारीला सकाळी अकरा ते बारा वाजेपर्यंत सर्व काम बंद होते. जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे या मागणीसाठी येथील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी एक तासाचे वॉकआऊट आंदोलन केले. सदर आंदोलन देशव्यापी असून देशभर कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी प्रलंबित मागणीसाठी आंदोलन केले. कर्मचारी संघटनेतर्फे शुक्रवारी सोळा फेब्रुवारीला एक तासाचे वॉकआऊट आंदोलन पुकारले होते. या आंदोलनास अधिकारी संघटनेने सुद्धा पाठिंबा दिला आहे. सदर आंदोलनात तहसीलदार यू डी Tundalwar, Yogesh Kharat, Bharti Jadhav, Vilas Pawar, Giridhar Ashwin Patule, Dilip Pawar, Dnyaneshwar Chavan, M R Pali, Prabhakar Deore, Ramesh Sarkate इत्यादी उपस्थित होते.
आज दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालय आर्णी येथे तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंदांकडून जुन्या पेन्शन योजनेकरिता एक तासाचा विशेष वॉकआउट करून कार्यालयातील कार्यालयातील एक तास काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. अ, सकाळी अकरा ते बारा या वेळेत तहसील कार्यालयातील सर्व काम बंद करून एक तासाचा वॉकआउट करून अ, काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. तरी तात्काळ जुनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी ही याद्वारे सर्वांनी विनंती करण्यात येते. यांच्या.